मग तेवढ्याच बरं मिठानंच मोठे वाढते.
हो दे अंगात जखमी. कळतंय परत ना, परत ना कळतंय, आता नाही कळत.
हा, तेच की.
काय झालं?
मीठ हाय भाजीला तर नाही. आता
लय झालं आमचं मिठाचं, शेंगदाणा खाताय त्यामुळे मीठ लागते.
शुगर बीपी आहे,
तेच की
मीठ खाऊ नका म्हणून सांगितले तरी पण
मीठ
कोणी सांगितलं?
जास्त घ्या.
डॉक्टरने बीपीच्या ब्लड प्रेशरच्या माणसांना मीठच खाऊ नये म्हणतात, आणि खाल्लं तर बेस्टच म्हणतात.
बीपीला जास्त मीठ खाऊ नये. हां,
जेव्हा
ऐकायची मनस्थिती नाही. आपण काय बोललो बोललो की आपल्यावर ताव
तेच की. Good morning, welcome to my new blog. तर काय झालेलं आहे साहेबांना फिरवायला नेहमीप्रमाणे. साहेब पण बघतात इकडं तिकडं नेहमीप्रमाणे. चला जाऊ आता. चला मंडळी, चला बघा गडी कुत्री भुका लागल्या म्हणून इकडे तिकडे बघतोय. चल गपचूप फिरूया. तर काही काहींचे कमेंटचे उत्तर मी आता देतो. वहिनी आणि दादा असतात कोल्हापूरला, तिथं दादा जॉब करतो, त्यामुळे ते येतात कधीतरी, थोडे एक दोन दिवस राहतात आणि जातात. परत नंतर आम्ही राहतो कुठे, भरपूर जणांचं कमेंट आहेत की तुमचं गाव कोणतं. तर गाव नाव सांगू शकत नाही, पण सांगली जिल्ह्यात आम्ही राहतो, त्यामुळं गावाचं प्रॉपर नाव सांगू शकत नाही मी, परत प्रॉब्लेम नको म्हणून आत्ताच सांगत नाही. सांगली जिल्ह्यात राहतो एवढं सांगतो. पण हां, आणि तुम्ही हे विसरलेलं आहे की लवकर लवकर सबस्क्राईब पूर्ण करा. पप्पांकडनं गिफ्ट आहे हे तुम्ही विसरलेलं आहे. लवकर लवकर जेवढं होईल तेवढं लवकर, जर आवडत असलं तर. असं कसं पण असं नाही, जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडत असली तर जरूर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया. साहेबांचं इकडे तिकडे व्हायला लागलेलं आहे. आज पण वातावरण खतरनाक व्हायला लागले. काल दुपारपासून तर पाऊसच सुरू होता, रिप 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 रिप, त्यामुळे थंडी गारटं पण वाढले. त्यातनं मी असं आलो आहे आता, जरा वारा कमी असल्यामुळे गार कमी लागते. वारा काहीच नाही बघू शकता, नुसता चिमण्यांचा किलबिलाट आहे आणि बग्यांचा सुन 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 आहे. चला, तुळदेवीची पूजा सकाळ सकाळची. शायनिंग. अगं बाप,
ती काय तुझं पडले बघ, पडले.
ते माझा रेनकोट पडला काल पावसामुळं, वारा असल्यामुळं पडतोय. चला, कुठे गेला माकड तोंडी? चला इकडे गपचप, लगेच इकडे तिकडे बघायचं. चला आंघोळ करतो मग तुम्हाला भेटतो फ्रेश होऊन. गाईज चिमण्या तर ना, चल चल तिकडं लांब पळ. वातावरण खतरनाक झालेलं आहे. चला आंघोळ करून झालेलं आहे फ्रेश. आता मी पितो चहा. चहा झाला का आई? चहा तर झालेला दिसतोय. चहा पिऊ, फ्रेश हो. स्वयंपाकाची तयारी चालू आहे इथे. अच्छा चांगला. चला साहेबांचे आगमन झालेले आहे. इथं साहेबांची पसरण झालेले आहे. आंघोळीला चाललेले आहे. कडक पाण्यासकट बघा, वाफच वाफ. का आ तापलं नाही?
आपलं नाही माहिती.
हात घालून दिलं नाही कडक. हे काय वाप नुसतं दंग हे चाललं नुसतं वाप हे.
नाही का?
हां
मग मनापासून म्हणताय का असं वरच्यावर म्हणताय?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नाही नाही तापले पाणी.
बो हात घाला बो.
काम होईल. टोप धरल्यावर कळते हो. हात घालत. टोप धरला का लई कळते नाही.
चला त्यांचं दररोजच आहे.
दररोज नवीन काहीतरी, नवीन काहीतरी का.
नवीन काय तर पाहिजे काय? चला काय आता 4 वाजतच आलेले आहेत आणि वातावरण बघून तुम्हाला वाटणार नाही की 4 वाजलेले आहेत, तर जवळपास 6 वाजून गेल्यासारखं वाटणार तुम्हाला.
हा
आणि पाऊस चालू झालेला आहे जबरदस्त. अच्छा आहे, चांगला आहे. इकडनं पण पाऊस काळढग झालेला आहे सगळीकडे. चांगला आहे, अच्छा आहे. चलो बाद में मिलता हूँ.
मग एवढ्याच बरं मिठानंच वडे वाढते.
हो दे अंगात जखमी. कळतंय
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा, तेच की.
कळतंय परत ना, परत ना कळतंय, आता नाही कळत.
काय झालं?
मीठ हाय भाजीला तर नाही.
लय झालं आमचं मिठाचं. शेंगदाणा खाताय त्यामुळे मीठ लागते.
शुगर बीपी आहे,
तेच की
मीठ खाऊ नका म्हणून सांगितलं तरी पण
मीठ
कुणी सांगितलं?
जास्त बीपीला जास्त मीठ खाऊ नये.
डॉक्टरने बीपीच्या ब्लड प्रेशरच्या माणसांना मीठच खाऊ नये म्हणतात, आणि खाल्लं तर बेस्टच म्हणतात.
हां
शिवा.
ऐकायची मना स्थिती नाही. आपण काय बोललो गेलो की आपल्यावर ताव सगळी ओतून काय येणार बरणी खाना आमचं का बापा जात आहे या.
तेच की तेच की
तसं सगळीच काळजी घ्या जावा म्हणतो मी.
काय कमी पडलंय तुम्हाला?
मग घेतोच की. काय तुम्हाला उघडं ठेवलंय?
तेच की, हा.
उघडं ठेवलंय का तुम्हाला?
काय कमी पडलंय? काय कमी पडलंय?
सगळीच ही साखरेला चालत नाही, ती बीपीला चालत नाही, असं सगळं
होय होय,
समजलं का? तसं कर म्हणतात.
हां
कर आता उद्यापासून.
बिना साखरेचा चहा असतोय.
हां.
मग
भाकरी बाजरीची असते, ज्वारीची करून घालत नाही, चपाती असते.
बाजरीची द्यायची. हा बघ
चपाती साखर खायला दिलं नाही, चपाती खाऊ नका म्हणले मी.
मग खाऊ भाकरी दररोज.
चपाती
मुळे पाडा बाहेर बाजरीची खाऊन.
सगळं रोग एकदमच तुम्हाला. 52 रोगी पप्पा आहेत आमचं.
कैसा लगा मेरा मजाक?
एक रोग धडचं हे नाही.
हे आईने एवढं कंट्रोल केलं म्हणताना तेवढं आहे, नाही तर काय.
तेच की, नाही तर काय एवढं.
हां हां हां.
वा रे वा वा गाणं.
हम्म. आणि जेवतो चल.
चला, आज आहे बघा भेंडी चपाती, देशी भेंडी म्हणे.
देशी भेंडी आहे. हां, खाऊन बघा.
कालवण कशाचा आहे?
बैंगन मसाला.
वांग कालवण, वांग,
आय खाली सांडलं का नाही?
वांग्याचं आणि भात.
याला देशी भेंडी म्हणतात.
चला.
दिली मला ना इथं साईडला लागत नाही तर तेवढी साईडला काढून ठेवली नाही तुम्ही.
नाही नाही.
तुमच्या ताटातली परत भाजी मला देताय का उष्टी कमी सरना म्हणताना?
असं देऊ का आम्ही? आमच्या अन्याय करतात,
हा काय देताय ना
हम्म हम्म
आमच्या अन्याय करतात.
आता? पहिली का दिली नाही मग
हम्म तेच की.
हम्म?
तुम्हाला? सरना म्हणतात ताटातली काढून देता, पहिल्या ताटाला बा एवढी लय मग.
ए, त्यालाच बोलायचं, मला बोलायचं नाही, त्याने टाकली आहे.
मी थोडं टाकलं, पण तू पप्पांच्या टाकले ना. चला तर काय, चला जेवण तर झालेलं आहे. आता जरा फेरफटका मारतो आणि व्लॉगला लवकर लवकर एंड करून लवकर लवकर झोपूया. गारटं सुटले मस्तपैकी बघा. हा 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 हा. वरनं आज पाऊस दिवसभर होता बारीकमध्ये, दिवसभर म्हणजे दुपारपासून. हवा पण सुटल्या जोरदार. आता चला, पप्पा आत आहेत, मम्मी इकडे पण गेली, भांडी धुवायची तयारी आहे मम्मीची इकडं. चला, गार हवा सुटली एकदम लहर थंड, असं वाटतं बाहेर एक खाट एक चांगली दणकट, वरनं मच्छरदाणी, असं काहीतरी. पावसात बाहेर झोपायला मजाच वेगळी, फिलिंगच वेगळी आहे पावसात वरती कधी छप्पर. चला व्लॉगला संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. साहेब म्हणते माझ्याशिवाय व्लॉग एंड करू नकोस. बरं ठीक आहे, तर तू म्हणतोयस म्हणूनच ये इकडं. साहेब आलेले आहेत, झोपून आलेले आहेत. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तपतले बाय कर, बाय कर ना का, बाय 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 बाय. नाही चला काय, बाय.